बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
10 कोटी वृक्ष लागवड अभियानांतर्गत कोल्हापूर जिल्ह्याला 43 लाखाचे उद्दिष्ट. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत 2025 या वर्षाकरता राज्यात 10 कोटी वृक्ष लागवड अभियान राबविण्यात येत आहे. या अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील 43,45,000 उद्दिष्ट देण्यात आले आहे. आतापर्यंत जिल्ह्यात 12,60,000 वृक्ष लागवड पूर्ण झाली आहे. उर्वरित वृक्ष लागवडीचे कामकाज या महिना अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. 10 कोटी वृक्ष लागवड अभियानांतर्गत कोल्हापूर जिल्ह्याला दिलेल्या 43 लाखाच्या वृक्ष लागवडीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात शाहूजी सभागृहात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत यावर्षी राज्यात 10 कोटी वृक्ष लागवड करण्यात येणार असल्याची घोषणा नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. पुढील वर्षीही 10 कोटी वृक्ष लागवड करण्याचे उद्दिष्ट आहे. वृक्षारोपण ही लोकचळवळ झाली तरच ही मोहीम यशस्वी होईल. त्यासाठी सर्वांनी एकत्रित काम करावे, अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी यावेळी दिल्या. बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम यांच्यासह पोलीस, जिल्हा परिषद, राष्ट्रीय महामार्ग, सहकार, ऊर्जा विभाग आदी विभागातील प्रतिनिधी उपस्थित होते.